बूढ़ा समझने की गलती मत करना आजीबाईंना हा संदेश तर द्यायचा नाही ना? आजीबाईंनी अशी चिक्क मोत्याची माळ या गाण्यावर केला भन्नाट डान्स. बाप्पाचे आगमन हे हर्षोल्लास आणि आनंद घेऊन येतो. या 10 दिवसात आबालवृद्धांमध्ये आनंद ओसंडून वाहत असतो. या काळात भक्त प्रत्येक क्षणाचा मनमुराद आनंद घेत असतात. या 10 दिवसात अनेक मंडळ विविध कार्यक्रम आयोजित करीत असतात. त्यात प्रत्येक वयोगटातील लोक सहभाग घेतात. या पर्वाचा आनंद घेणाऱ्या आजीबाईंच्या डान्सचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. यात म्हाताऱ्या महिला अशी चिक्क मोत्याची माळ या गाण्यावर भन्नाट डान्स करताना दिसत आहे. व्यक्ती वयाने लहान असो किंवा वृद्ध, लहान लहान गोष्टींमध्ये प्रत्येकाचा आनंद दडलेला असतो. आयुष्यातील दुःखाला बाजूला सारून चेहऱ्यावर हास्य ठेवणं आताच्या पिढीसाठी खूप कठीण आहे, पण पूर्वीच्या लोकांसाठी या गोष्टी सहज शक्य आहेत. सोशल मीडियावर विविध वयोगटातील लोकांचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. आता देखील असाच एक व्हिडिओ खूप चर्चेत आहे, ज्यात काही वृद्ध महिलांचा डान्स व्हायरल होत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही काही वृद्ध महिलांचा एक ग्रुप बाप्पांच्या अशी चिक्क मोत्याची माळ या गाण्यावर डान्स करताना दिसत आहेत. यावेळी त्यांच्या डान्स स्टेप्स आणि चेहऱ्यावरील हावभाव पाहून तुम्हीही त्यांचे कौतुक कराल. वृद्ध महिलांमधील या उत्साहाचे सोशल मीडियावर अनेक जण कौतुक करीत आहे. या व्हिडिओचा नेटकरी जबरदस्त आनंद घेत आहे. वास्तविक जीवन जगताना आपल्यासाठीही काही वेळ काढा असा संदेश या व्हिडिओतून मिळत आहे.